भूमिगत गटार योजनेसाठी खोदलेले रस्ता काम संथ गतीने, डिसेंबर 2023 पहिल्या आठवड्यात पूर्ण करण्याची होती मुदत. संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ यात्रा अवघ्या काही दिवसांवर आली आहे, तरी रस्त्याचे काम अपूर्णच. दरवर्षी भरणारी संत निवृत्तीनाथ यात्रा येत्या पौष वद्य एकादशी अर्थात 6 फेब्रुवारी रोजी आहे. यात्रेची सुरुवात किमान 8 दिवस अगोदरच होत असते. तरीही भूमिगत गटार योजनेसाठी खोदून ठेवलेल्या रिंग रोडचे काम अद्याप पूर्ण झाले नसल्याने हे काम तातडीने पूर्ण व्हावे अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. सध्या हे काम संथगतीने सुरू आहे. संत निवृत्तीनाथ यात्रा 6 फेब्रुवारीला असली तरी यात्रेचे मुख्य दिवस दशमी, एकादशी व द्वादशी म्हणजेच 5 ते 7 फेब्रुवारीपर्यंत यात्रा असते. पण तत्पूर्वीच महाराष्ट्रभरातून दिंड्या यायला सुरुवात 2 ते 3 फेब्रुवारी पासूनच होणार आहे. विशेष म्हणजे प्रत्येक दिंडीचे फड रिंग रोड परिसरातच असतात. ते गावातून 6 किलोमीटर परिसरात दिंड्यांचे फड विसावतात. रिंग रोड गावाबाहेरून थेट निवृत्तीनाथ मंदिराकडे जात असल्याने दिंडी चालकांना हा रस्ता सोयीचा असतो. म्हणून पंचायती महानिर्वाणी आखाड्यापासून ते स्वामी समर्थ मठ, जनार्दन स्वामी आश्रम, निरीजल आखाडा, गोरक्षनाथ मठ, उदासीन आखाडा, टेलिफोन केंद्र ते निवृत्तीनाथ मंदिर या परिसरात शेकडो दिंड्या फड असतात. त्यामुळे खोदून ठेवलेले रस्ते त्वरित सिमेंट कॉन्क्रीटने बुजवणे गरजेचे आहे. गावातील वाढते प्रदूषण दूर व्हावे, नदीपात्रात गावातील आउटलेटचे सांडपाणी गोदावरी नदीपात्रात मिसळून गोदाजल प्रदूषित होऊ नये, या नगर परिषदेच्या प्रामाणिक प्रयत्नातून ही योजना साकारत आहे. STP प्रकल्पाचे काम 2 वर्षांपासून सुरू आहे. त्यानुसार पुणे येथील agency SPD infra project private limited, SP Devkar या कंपनीची निविदा रुपये 39 कोटीची मंजूर करण्यात आली. कंपनीला त्र्यंबक नगर परिषदेकडून कार्यारंभ आदेश दिनांक 2 डिसेंबर 2021 रोजी देण्यात आला आहे. वास्तविक ही मुदत 2 डिसेंबर 2023लाच संपली असून अद्याप काम पूर्ण झालेले नाही. याबाबत नगर परिषदेचे शहर अभियंता स्वप्नील काकड यांना विचारले असता सध्या 45 ते 50% काम पूर्ण झाले आहे, अजून बरेच काम बाकी आहे असे सांगण्यात आले. अशा या महत्वाकांक्षी 39 कोटी रुपयांची योजनेचे काम सुरू आहे. विशेष म्हणजे यात भुयारी गटार योजनेसाठी रिंग रोड 2 वर्षांपूर्वी रस्ते खोदण्यात आले होते. हा रस्त्यात अद्याप होऊ शकला नाही. या रस्त्याची सध्या वाताहत झाली आहे. संबंधित कंत्राटदाराशी संपर्क होऊ शकला नाही तरी नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर सौ श्रिया देवचक्के यांच्याशी संपर्क केला असता संत निवृत्तीनाथ यात्रेपूर्वी आम्ही कंत्राटदार यांनी कामासाठी फोडलेले सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटने करून देणार आहोत, असे संत निवृत्तीनाथ यात्रेत वारकरी भाविक व यात्रेकरू यांची गैरसोय होऊ देणार नाही असा विश्वास व्यक्त केला.
दरम्यान हे रस्ते मधोमध फोडलेले आहेत. भुयारी गटारीचे ठापे रस्त्याच्या लेव्हलच्या वरती आल्याने काही ठिकाणी दिसते. म्हणून संपूर्ण रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे आवश्यक असताना फक्त जेवढे खड्डे केले तेवढ्याच साईडचे काँक्रिटीकरण केलेले असल्याने या रस्त्यांची अवस्था पुन्हा जैसे ते होणार आहे. सिंहस्थ पूर्वतयारी विकास अंतर्गत रस्त्यांची कामे होणार असल्याने नगर परिषदही कंत्राटदाराला काही बोलत नसल्याचे चित्र दिसत असल्याचा अंदाज ग्रामस्थांना पडला आहे. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.